ही निवडणूक लढवणार आहात की नाही?
निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
तुम्ही दोन हजार सतराला सुद्धा एकदा निवडणुकीला सामोरे गेलेले आहात, तर तुमचा तो अनुभव कसा होता त्यावेळेचा?
मला भरघोस असं पाठिंबा दिला. फक्त शिवसेनेचं अधिकृत चिन्ह न मिळाल्यामुळे मला शिवसेना पुरस्कृत म्हणून लढावं लागलं.
महानगरपालिका आणि नगर परिषद हा जो वाद होता तो हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती उफळला होता. या संपूर्ण घटनेवरती तुमचं मत काय आहे, तुमची भूमिका काय आहे?
या संपूर्ण प्रक्रियेवरती महानगरपालिकेमध्येच ही दोन गावं राहावीत यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्नशील होतो. याच्या विरोधात जनतेमध्ये असंतोष होता, परंतु काही राजकीय मंडळींच्या हट्टापोटी या ठिकाणी नगर परिषद करण्यात आली. तर आजच इथे स्टाफ नाहीये, होणाऱ्या कामांसाठी पुरेसा निधी मिळेल की नाही मिळेल याच्याबाबत साशंका आहे.
या निवडणुका सुद्धा जाहीर झालेल्या आहेत, अनेक उमेदवार या निवडणुकींची तयारी करत आहेत आणि याच्याच पार्श्वभूमीवरती आज एका आपण अशा माणसाला भेटणार आहोत ज्यांचं सामाजिक कार्य सुद्धा चांगलं आहे आणि ज्यांचं राजकीय कार्य सुद्धा चांगलं आहे. दोन्हीकडे नेहमी सहभागी असणारे आणि नेहमी ॲक्टिव्ह असणारे पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अमोल हरपळे सर आज आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्ते.
सर, निवडणूक म्हटली की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की पहिला जनतेतून चर्चा होते आणि या चर्चेमध्ये वार्ड क्रमांक सहा मधून तुमच्या नावाची चर्चा होत आहे की तुम्ही निवडणूक लढवणार आहात असं. तुम्ही आज जाहीररित्या हे स्पष्ट करणार आहात की तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात की नाही?
नक्कीच समाजकारणाचा काम करत असताना राजकारणामध्येही सक्रिय काम करत आहे आणि शिवसेनेपासून माझी समाजकारण राजकारणाची सुरुवात झालेली आहे. तर त्या अनुषंगाने नक्कीच मी या नगर परिषदेमध्ये वॉर्ड क्रमांक सहामधनं निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
निवडणूक लढवणे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की ते आपली व्हिजन्स काय आहेत. प्रत्येक उमेदवार आपली व्हिजन्स घेऊन निवडणुकीत उतरत असतो, कारण लोकांना त्यांना आश्वासन द्यावं लागतं. तुम्ही अशी कुठली व्हिजन्स घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
नक्कीच या नगर परिषदेमध्येच जर आपण विचार केला तर फुरसुंगी आणि उरुळी या दोन्ही गावांचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये माझा स्वतःचा अनुभव जर आपण म्हणजे पाहिला असेल, माझे बरेचसे कामं आहेत, तर मी मागील काही वर्षापासनं म्हणजे दोन हजार सतरापासनं साधारणतः ग्राउंडवरती आहे. माझ्या वैयक्तिक संपर्कातनं, महानगरपालिकेच्या माध्यमातनं किंवा अनेक विविध विकास कामं, निधी जे आहेत त्यांच्या माध्यमातून मी संपूर्ण फुरसुंगी गावामध्ये रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजचं काम असेल, विद्युत विभागाशी काम असेल, कचरा वर्गीकरणाचं काम असेल, कचरा संकलनाचं काम असेल, पाण्याचा काही विषय असतील, या संदर्भात सातत्यानं काम करत आहे. आणि जनता हे पाहत आहे की गेले चार पाच वर्षापासनं मी या सर्व प्रक्रियामध्ये आहे. परत जे काही अजून लोकांच्या अडीअडचणी आहेत, वैयक्तिक अडचणी असतील, कोणाच्या व व्यवसायाच्या दृष्टीने असतील, कोणाच्या आरोग्याच्या दृष्टीने असतील, कोणाच्या अजून बरेचसे कामासंदर्भात असतील ज्यांना जॉबची गरज आहे, अशाही बऱ्याच लोकांना मी मदत माझ्या पद्धतीने जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सातत्यानं सामाजिक कामामध्ये मी आग्रही भूमिका मांडत आहे.
त्याचबरोबर तुम्ही आता जसे निवडणुकीला उभे राहत आहात त्याप्रमाणे तुम्ही दोन हजार सतराला सुद्धा एकदा निवडणुकीला सामोरे गेलेले आहात, तर तुमचा तो अनुभव कसा होता त्यावेळेचा?
त्यावेळेस दोन हजार सतराला महानगरपालिकेच्यात ही दोन गाव म्हणजे अकरा गावं घेण्यात आली आणि अकरा गावांचा नगरसेवक या पदासाठी मी लढलेलो आहे आणि मला त्यावेळेस साधारणतः बावीस ते तेवीस हजार मतं ह्या अकरा गावांमध्ये पडली. दुर्दैव एवढंच होतं की शिवसेनेच्या माध्यमातून मिळणारा ए बी फॉर्म आणि त्याचं अधिकृत चिन्ह मला मिळालं नाही, त्याच्यामुळे माझा पराभव झाला असं माझं मत आहे वैयक्तिक. नाहीतर आमच्या गावातील सर्वच नागरिकांनी मला भरघोस असं पाठिंबा दिला. फक्त शिवसेनेचा ए बी फॉर्म आणि शिवसेनेचं अधिकृत चिन्ह न मिळाल्यामुळे मला शिवसेना पुरस्कृत म्हणून लढावं लागलं आणि तिथेच मला थोडासा फटका बसला. अन्यथा नक्कीच माझ्यावर जनतेने प्रेम केलं आणि प्रेमरूपी त्यांनी मला आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद दिलेत आणि त्याच मतारूपी आशीर्वादातून उतरई होण्यासाठी मी सातत्यानं समाजात काम करत आहे.
दोन हजार सतराची जी निवडणूक होती त्या निवडणुकीनंतर आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीपर्यंतचा हा ना महानगरपालिकेचा काळ पूर्ण बदललेला आहे. इथे येईपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत एक वादसुद्धा निर्माण झाला मध्यंतरी, महानगरपालिका आणि नगर परिषद हा जो वाद होता तो हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती उफळला होता. बरेच नेते, राजकीय नेतेसुद्धा या वादामध्ये पडले होते आणि त्याची रचनासुद्धा बदलली, आता नगर परिषदसुद्धा झालेली आहे. तर एकंदरीत एकंदरीत या संपूर्ण घटनेवरती तुमचं मत काय आहे, तुमची भूमिका काय आहे?
दो या संपूर्ण प्रक्रियेवरती महानगरपालिकेमध्येच ही दोन गावं राहावीत यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्नशील होतो. या संदर्भात आम्ही आमची एक कृती समिती करून आम्ही न्यायालयातही गेलो होतो, उच्च न्यायालयात मुंबईतही आम्ही याबद्दल एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये आम्हाला संरक्षण देऊन आमची एक सुनावणी कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणार होती आणि त्यानंतर हा निर्णय अपेक्षित होता, परंतु विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी हा निर्णय घेण्यात आला घाई गडबडीत आणि त्यामुळे आम्हाला या सर्व प्रक्रियांमधनं महानगरपालिकाच्या क्षेत्रामधनं वगळून नगर परिषद ही आमची झाली. मुळात आमचा विरोध हा संस्थेला का होता नगर परिषदेच्या, आता की नवीन इन्फ्रास्ट्रक्चर सगळं बिल्टअप करावं लागेल, सगळ्या डेव्हलपमेंट्सचा विषय असेल, या सगळ्या मागचा एक रोष फक्त नागरिकांचा मिळणाऱ्या सुविधा, अपुऱ्या सुविधा आणि नागरिकांचा वरती लादल्या गेलेला प्रचंड प्रमाणामध्ये असलेला टॅक्स याच्या विरोधात जनतेमध्ये असंतोष होता आणि याच्या पलीकडे काही नव्हतं. परंतु काही राजकीय मंडळींच्या हट्टापोटी या ठिकाणी नगर परिषद करण्यात आली. या नगर परिषदेमध्ये काम करत असताना आता म्हणजे नवीन ज्यावेळेस आता ही इलेक्शन सामोरे जातोय आम्ही, तर आजच इथे स्टाफ नाही आहे, नगर परिषदेला स्टाफ नाही आहे. इथे म नगर परिषदेच्या माध्यमातून होणाऱ्या कामांसाठी पुरेसा निधी मिळेल की नाही मिळेल याच्याबाबत साशंका आहे. परंतु या सगळ्यावरती मात करून आमच्यासारखी चांगली लोकं जर नगर परिषदेवरती जनतेने निवडून दिली तर आम्ही नक्कीच या नगर परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. परंतु नक्कीच महानगरपालिका असती तर प्रचंड प्रमाणामध्ये इथे निधी मिळाला असता आणि दोन हजार तीसला जनगणना झाल्यानंतर पुणे शहराचं विभाजन किंवा पुणे महानगरपालिकेचं विभाजन हे शंभर टक्के होणार आहे. आणि म्हणूनच आमची सर्वांची इच्छा अशी होती की मग आमचं विभाजन नंतर होणारच आहे, तर मग आपण आत्ता आमचं विभाजन न करता आमची ही दोन गावं बाकीच्या बत्तीस गावांसारखीच पुणे महानगरपालिकेमध्ये राहावीत आणि नंतर ज्यावेळेस नवीन महानगरपालिका पुणे शहराचं विभाजन होईल, नवीन पुणे महानगरपालिकेचं विभाजन होईल, त्यावेळेस आमची विभाजनास काहीच हरकत नव्हती. परंतु अट्टाहासापोटी घेतलेला हा निर्णय राजकीय इच्छाशक्तीमुळेच फक्त थांबलेला होता आणि त्याच्यामुळे लोकांना याचा प्रचंड मनस्ताप होतोय. आज गेले पाच वर्ष झालं इथे नागरी सुविधांचा प्रश्न आहे, रस्ते, ड्रेनेज, लाईट, कचरा संकलन या सर्व बाबतींमध्ये जरी महापालिकेकडे पालिकत्व आमच्या गावचं पालकत्व असलं तरी त्याच्यावरती एक प्रभावीपणे काम करण्यास महापालिका काही तयार नाही. त्याचप्रमाणे आमच्या कचरा डेपोचा जो बाधित सगळा हा जो काही गाव आहे दोन्ही, उरुळी देवाची आणि फुरसुंगी, कचरा डेपोची जी हद्द होती ती फुरसुंगी गावातून आणि उरुळीतून वजा करून म्हणजे कमी करून त्यांनी पुणे महानगरपालिकेत घेतली आणि याची स्वतंत्र नगर परिषद केली. याचाही फटका या नागरिकांना बसतोय, कारण त्रास काही कमी झाला नाही. नाग म्हणजे भौगोलिकदृष्ट्या तो त्रास आम्हाला सगळ्यांना होतोय, म्हणजे कचऱ्याचा त्रास असेल, वाऱ्याचा त्रास असेल, लिचड वाहून येतंय, त्या घाण पाण्याचा वास पाणी असेल, या सर्वाचा त्रास आमच्याकडे होतोय. फक्त कागदोपत्री तो जो काही भाग आहे कचरा डेपोचा तो महानगरपालिकेत शिफ्ट करून घेतला, महसुली विभाग तोडला गेला, परंतु त्याचा त्रास हा फुरसुंगी आणि उरुळी देवाची नागरिकांना शंभर टक्के होतोय. म्हणजे अशा अनेक तक्रारी आणि अनेक लोकांच्या समस्या आहेत की त्यांना सामोरे जात असताना नगर परिषदेची इलेक्शन लागलेली आहे.
तुम्ही आत्ता बोलताना एक गोष्ट सांगितली की कचरा डेपोचा हा जो त्रास होतो इथल्या स्थानिक नागरिकांना सहन करावा लागतो. साधारण काही काळापूर्वी तुम्ही सुद्धा कचरा डेपो आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाबद्दल आम्हाला थोडक्यात काही सांगू शकाल?
कचरा डेपोच्या आंदोलनासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असताना आमची एक मीटिंग झाली आणि तीव्र आंदोलन केल्यानंतर समोपचाराने तोडगा काढण्यात आला. त्यावेळेस आम्ही हे मान्य केलं होतं की कचरा डेपो शहराच्या चारही बाजूला व्हावेत आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तसा शब्दही दिला होता, परंतु ते काही त्यांनी केलं नाही आणि वर्षोनवर्ष इथे कचरा डंप करण्याचं काम पुणे महानगरपालिकेचं चालू आहे. मग त्याच्या माध्यमातून आम्ही परत अजून एक मोठी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती की ज्या लोकांच्या शेतजमिनी या कचरा डेपोसाठी अधिग्रहण करण्यात आल्या त्या मुलांना, त्या शेतकऱ्यांच्या वारसांना आपण महानगरपालिकेमध्ये सेवेमध्ये घ्यावं आणि त्यांना कायम करावं, हा हे एक आमची मुख्य मागणी होती. ती मुख्यमंत्री फडणवीस यांनी मान्य केली आणि अनेक जे काही आमच्या शेतकऱ्यांची जमिनी बाधित झाल्या होत्या, कचरा डेपोसाठी अधिग्रहण करण्यात आल्या होत्या, त्या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हा लढा पूर्णपणे लढलो आणि त्याच्यामध्ये यशही संपादन केलं की सर्व ज्या काही शेतकऱ्यांची वारसं मुलं होती त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये नोकऱ्या मिळाल्या आणि कायमस्वरूपी नोकरी मिळाली. हा एक त्या आंदोलनातला आमचा म्हणजे यशस्वी भाग म्हणता येईल.
तुम्ही ही जी आंदोलने केली याच्या आधीसुद्धा तुम्ही नगर परिषद आणि महानगरपालिका हा जो मुद्दा होता त्यामध्ये पण सहभागी होता, त्यानंतर तुम्ही कचरा डेपो आंदोलनात पण सहभागी झाला. पण एक राजकीय नेता म्हणून काम करत असताना, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना अडचणींना सामोरे जावंच लागतं, तर तुम्हाला यावेळी कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागले का?
आता बघा, या ठिकाणी गेले पाच वर्षापासनं निधीची तरतूद नाही आहे. कुठल्याही प्रकारे कुठलीच कामं, भांडवली कामं म्हणजे मोठे रस्ते असतील, ड्रेनेजची कामं असतील, स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल, कचरा उचलण्यासाठी जी काही योग्य प्रमाणामध्ये गाड्या असतील, कचरा गाड्या, घंटा गाड्या, ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये अभाव आहे. त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिका ज्यावेळेस ही ग्रामपंचायत होती फुरसुंगी आणि उरुळी, त्यावेळेस पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून ह्या गावांचा विकासासाठी एक दहा कोटी रुपये सालाना मिळत असायचे. म्हणजे दरवर्षी दहा कोटी फुरसुंगीला, दहा कोटी रुपये उरुळी देवाचीला मिळत असायचे. ते सुद्धा या नंतरच्या काळामध्ये बंद झालेले आहेत आणि त्याच्यामुळे कुठल्याच प्रकारचा निधी ना महानगरपालिकेकडनं येतोय, ना राज्य शासनाने दिला आहे, ना नगर परिषदेला तर आत्तापर्यंत काही निधीच नाही आहे. त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये निधीचा वनवा या नगर परिषदेला आहे. टॅक्सच्या स्वरूपात जे काही कर संकलन झाल्यानंतर जे काही निधी गोळा होईल किंवा वित्त आयोगाच्या काही नगर परिषदेमधनं निधी येतील, त्याच वेळेस या ठिकाणी काम करणं शक्य होईल. आणि वाढतं नागरीकरण, पुणे शहराला लागून असलेला हा भाग आहे, त्याच्यामुळे इथे नागरीकरण झपाट्यानं होतं आहे. त्यामुळं नगर परिषदेच्या माध्यमातून किती निधी उपलब्ध होईल आणि किती नागरी सुविधांसाठी तो उपयुक्त ठरेल हा एक प्रश्नचिन्ह आम्हाला एक मोठं चॅलेंज या नगर परिषदेला शंभर टक्के आहे.
नगर परिषद आणि महानगरपालिका हे दोन्ही मुद्दे घेत असताना एक प्रश्न नेहमी जाणवतो की पुण्याला अगदी लागून राहिलेला हा भाग आहे आणि पुण्यात जेवढे लोक कामासाठी येतात ते इकडे बऱ्यापैकी स्थलांतरित होत असतात. मग यावेळी एक समस्या जी जाण एक समस्या जी जाणीवपूर्वक मला सांगावीशी वाटते ती समस्या असते रोडची, ट्रॅफिकची. ती समस्या मोठ्या प्रमाणात जाणवून येते. महानगरपालिका असतानाही ती समस्या होती आणि आता नगर परिषद झाल्यानंतर सुद्धा ती समस्या आहे. आता तुमचं कोणतं प्लॅनिंग आहे निवडणुकीनंतर की ही समस्या एक महत्त्वाची समस्या आहे ती दूर करण्यासाठी?
हे बघा, पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राज्य शासनानं या दोन्ही गावांसाठी टी पी एस प्लॅन मंजुरी केलेले आहेत. त्याच्यापैकी वड उरुळीमध्ये टी पी एस क्रमांक सहा आहे आणि फुरसुंगीमध्ये टी पी एस क्रमांक नऊ आणि दहा आहे. याच्यापैकी सहा आणि नऊला शासनाने मान्यता दिलेली आहे. टी पी एस क्रमांक दहा जो आहे तो तिथे लवाद नेमणं अजून शासनाकडनं प्रलंबित आहे. तर या टी पी एसच्या माध्यमातून बऱ्यापैकी हा विषय मार्गी लागेल आणि याला राज्य सरकार निधी देत असताना ही जी काही कामं आहेत, हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची जी कामं आहेत ती कोणाच्या माध्यमातून करायची हा एक की फॅक्टर यामध्ये राहणार आहे.
P M R D A हे करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी माळ म म्हाळुंगे मान या पट्ट्यामध्ये जे काही टी पी एस स्कीम आहेत त्याच प्रलंबित आहेत. तर आमची अशी अपेक्षा होती की महानगरपालिकेनं यामध्ये जसं काम केलं आत्ताचं त्याच पद्धतीने महानगरपालिकेने या सगळं कामं करावीत असा आमचा आत्ताचा उद्देश आहे. यानंतर राज्य शासनाकडनं येणारा निधी असेल त्याच्यावरती आम्हाला अवलंबून राहून ह्या सगळ्या रस्ता असेल, पाणी असेल, एम जी पीच्या माध्यमातून जी पाणी योजना असेल त्या सगळ्या योजना पूर्ण कराव्या लागतील. त्याच्यानंतर कचरा संकलन असेल, त्याच्यानंतर विद्युत व्यवस्था सर्वच ठिकाणी करणं असेल, या सगळ्यासाठी एक प्रचंड प्रमाणामध्ये निधी आवश्यक आहे आणि तो निधी आम्हाला कसा उपलब्ध होईल याच्यावरतीच या सग सर्वांगीण विकास याचा त्याच्यावर अडून राहणार आहे.
अगदीच सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले की तुमचे विजन्स काय आहेत आणि महानगरपालिका आणि नगर परिषदेतून जो वाद निर्माण झाला त्यातून महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी आहेत, जरी नगर परिषद आणि महानगरपालिका वेगळे असले आत्ता या क्षणी या भागासाठी तरीसुद्धा काम महत्त्वाचं आहे. हा जो तुमचा दृष्टिकोन होता खरंच खूप चांगला होता. पण आज स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपण तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news. Cameraman Amit सोबत मी सरिता देसाई, star Maharashtra news.